दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर अर्थविकास निधी लिमिटेड बँककडून बँकेचे संस्थापक राहुल नाना मोरे यांनी एक आगळा वेगळा आणि हृदयाला स्पर्श करणारा उपक्रम राबवला. लक्ष्मीच्या हस्ते लक्ष्मीचं पूजन, समाजाला आरसा दाखवणारा अर्थविकास निधी लिमिटेडचा संदेश. दिवाळीचा उत्सव म्हणजे आनंद, प्रकाश आणि समानतेचा सण. पण दुर्दैवानं अजूनही आपल्या समाजात लक्ष्मीलाच दुय्यम वागणूक मिळते. काही ठिकाणी आजही मुलींना सणासुदीला नवी वस्त्र, गिफ्ट, प्रेम काहीच दिलं जात नाही, कारण त्या मुली आहेत. मुलगा घराचा वारस आणि मुलगी परकी ही मानसिकता अजूनही अनेक घरात जिवंत आहे. अशा विचारांना जोरदार चपराक देत अर्थविकास निधी बँक लिमिटेडनं दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर घेतलेला उपक्रम लक्ष्मीच्या हस्ते लक्ष्मीचं पूजन हा फक्त पूजन नव्हतं, तर एक जाहीर संदेश होता. लक्ष्मी कमी नाही, लक्ष्मी सर्व काही आहे. भटके आणि विमुक्त समाजातील लहान मुलींच्या हस्ते केलेल्या लक्ष्मी पूजनानं समाजाला एक नवी दृष्टी दिली आहे. मुलगी ही ओझं नाही, ती घराची शोभा आहे. तिला देवळात फूल अर्पण करतो, पण घरात तिला मान देत नाही, हीच आपली लाज आहे. अर्थविकास निधी लिमिटेड बँकेनं फक्त पूजा केली नाही, तर स्त्री सन्मानाचा दीप प्रज्वलित केला. या चिमुकल्या मुलींचा सत्कार करून त्यांना भेटवस्तू देत समाजाला शिकवण दिली. प्रेम देताना मुलगा मुलगी पाहू नका, संस्कार पहा. आज वेळ आली आहे आपल्या विचारांची दिवाळी करण्याची. मुलगा आणि मुलगी यात फरक करणाऱ्यांनी आता आरसा पाहावा, कारण लक्ष्मीला कमी समजण्याचा प्रत्येक घरात कधीच समृद्धी नांदत नाही.
काय मिळत नाही? कसं?
तुम्ही मध्ये बसा.